स्वामी रामानंद तीर्थ बाळातवाडी या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे.
जोरशी.
त्यासाठी आमचं समता news नेटवर्क चॅनलसाठी kandhar चे गटशिक्षणाधिकारी संजय एरमे साहेब या चौथ्या टप्प्याच्या प्रशिक्षणासंबंधात सविस्तर माहिती देत आहेत.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 या अंतर्गत जवळपास kandhar तालुक्यातील 1 ते 12वीचे 1500 शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. हा शेवटचा टप्पा आहे, चौथा टप्पा आहे. यापूर्वी 3 टप्पे झालेले आहेत आणि या चौथ्या टप्प्यात जवळपास kandhar तालुक्यातले प्रत्येक शिक्षकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. यामध्ये 21व्या शतकाच्या समोर जे आव्हान आहेत त्यासाठी सक्षम शिक्षक बनावे यासाठी हे प्रशिक्षण आहे. सृजनशील विद्यार्थी निर्माण करणे, नवीन तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर करणे, क्षमता आधारित मूल्यांकन करणे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन करणे, आश्वासन आराखडा मार्फत शाळेचे मूल्यांकन करणे, विद्यार्थ्यासाठी समग्र प्रगतीपत्रक मार्फत मूल्यांकन करणे इत्यादी बाबतीत हे प्रशिक्षण शिक्षकांना देण्यात येत आहे आणि जवळपास हा टप्पा संपलेला आहे.
हे जे काळ आहे ते चुकीचे ठेवले वाटते का? कारण परीक्षेचा वेळ, हे वेळ, यामुळे तुम्हाला एक कसरत करावं लागत असेल.
कसरत तर खूप करावी लागत आहे, कारण 10वी आणि 12वीच्या परीक्षा चालू आहेत. कस्टोडियनला काही माणसं लागत आहेत, रनर म्हणून माणसं लागत आहेत, पुन्हा पर्यवेक्षणाची यंत्रणा पूर्ण परीक्षेमध्ये जुंपलेली आहे. तरीही या टप्प्याच्या अंतर्गत ज्यांना ज्यांना म्हणजे सोयीचं होईल त्या सोयीनुसार आम्ही प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
चालू आहे. या प्रशिक्षणामुळे शिक्षकांना प्रशिक्षण देत किती सुलभ प्रशिक्षण देत आहे त्या ठिकाणी?
हे प्रशिक्षणासाठी आम्ही 2 टप्पे केलेले आहेत, प्राथमिक सुलभक आणि माध्यमिक सुलभक. प्राथमिक सुलभक जवळपास आमच्याकडे 15 तयार करून घेतले होते आणि माध्यमिक आम्ही तेवढेच 17 लोक तयार केलेले होते आणि प्रत्येक टप्प्यामध्ये जवळपास 4 ते 5 गुण चालू आहेत. त्यानुसार आमचे सुलभक प्रत्येकांना मार्गदर्शन करत आहेत.
सर, आपण सुलभ म्हणून काम करतात, आपलं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ बोळकेकर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परांडा या ठिकाणी कार्यरत आहे आणि मागच्या 4 टप्प्यापासून 3 मार्च 2025पासून नवीन शिक्षण धोरण 2020 अंतर्गत आमच्यामध्ये या ठिकाणी जवळपास 15 सुलभक या ठिकाणी अध्यापन करण्याचं कार्य करत आहेत आणि प्रत्येक कुलामध्ये 50 प्रशिक्षक आहेत. या 50 प्रशिक्षकांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंतर्गत जे कौशल्य आहेत, जे क्षमता आहे त्या विकसित करण्यासाठी विविध प्रकारचं डिजिटल साहित्य तंत्रज्ञानाच्या मदतीने या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे. त्या अंतर्गत शाळेचं मूल्यांकन कशा पद्धतीने केलं पाहिजे, एकूण 6 क्षेत्र आहेत आणि 59 उपक्षेत्र आहेत आणि 128 मानके आहेत. या 128 मानकाच्या अंतर्गत प्रत्येक शाळेने स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यानंतर या मूल्यांकनाचं बाह्य मूल्यांकन होणार आहे आणि त्यामधून प्रत्येक शाळेची गुणवत्ता ठरवली जाणार आहे. गुणवत्ता ही तुलना करण्यासाठी नसून फक्त त्या शाळेचा स्तर काय आहे आणि त्या ठिकाणी कुठल्या बाबीची शासनाला कोणत्या बाबी पुरवण्यात येतील आणि शाळेचा स्तर कसा वाढवण्यात येईल यासाठीही शाळेचं मूल्यांकन होणार आहे. आणि शाळेचं मूल्यांकन करत असताना सर्व मुख्याध्यापकांनी वस्तुनिष्ठपणे मूल्यांकन करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण जे तुम्ही मानांकन स्तर ठरवत आहात त्याचा पुरावा देणे या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणून बरोबर विद्यार्थ्याचं 360 डिग्रीमध्ये मूल्यांकन होणार आहे. 360 म्हणजेच बौद्धिक, सामाजिक, शारीरिक, नैतिक विकास विद्यार्थ्याचा झाला पाहिजे. म्हणून पालकांना सुद्धा या मूल्यांकनामध्ये सहभागी करून घेत विद्यार्थी सक्षम करण्यासाठी आम्ही शिक्षक सक्षम करण्याचं कार्य या प्रशिक्षणाच्या माध्यमातून पंचायत समिती kandhar बंद होणार आहे. आणि शाळा सिद्धीचं नवीन व्हर्जन म्हणून या ठिकाणी हे SQAP, school quality assessment and assurance framework, अशा पद्धतीने स्क्वॅप म्हणजे शाळेची गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा होणार आहे.
वृद्धी प्रशिक्षण 2 अंतर्गत आपल्याला हे झाल्याच्या नंतर मानांकन देखील भरायचे. यापूर्वी शाळा सिद्धी होती, ती शाळा सिद्धी बंद व्हायली. आता शाळा सिद्धीला म्हणून पर्याय निघालाय. त्या दोन्हीमधला डिफरन्स, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे याच्याबद्दल, शिक्षण सुलभाकाबद्दल?
तर जे काय समजा काळानुसार काय तर बदल झाला पाहिजेत आणि हा होतच असतो आणि त्यामुळे हा जो काही बदल झालेला आहे ते एक चांगल्याच पद्धतीचा आहे. ते सगळ्यांसाठी शाळेत शिक्षण प्रणाली व्यवस्थित चालण्यासाठी, अध्ययन प्रक्रिया व्यवस्थित होण्यासाठी, शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी या सगळ्या गोष्टी हे नवीन बदल होणार अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांना प्रयत्न करणं गरजेचं आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
याच्यामध्ये एक मुख्य अडचण आहे, ज्यावेळेस आपल्याला 127 मानांकन भरायचे असतात, कुठे नेटवर्क चालतं, कुठे चलत नाही, कुठे हे चलत नाही, ह्याच्याविषयी देखील आपल्याला अडचण आहे. त्यावर देखील मात करणं आपल्याला करून काम करायचं आहे.
आपला शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या रेंजमध्ये आणायचं आहे आपल्याला सगळ्यांसाठी आणि ते तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तेवढं काही महत्वाचं नाही. जिथं आपण नेटवर्कमध्ये आपण येऊ तेव्हा हे सर्व या प्रक्रिया करून घ्यायला काय हरकत नाही.
धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल.